नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया शेंगदाणा कतली, चवीला अगदी काजू कतलीसारखी लागणारी, सोपी आणि झटपट अशी सॉफ्ट मऊसूत शेंगदाणा कतलीसाठी येथे मी 2 वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे साल सोडतील इथपर्यंतच आपण भाजणार आहोत. जास्त शेंगदाणे भाजल्यामुळे आपल्या कतलीचा कलर चेंज होईल. बघू शकता, साल सोडली आहे. गॅस बंद करून शेंगदाणे व्यवस्थित थंड झाल्यावर यांची साल काढून घ्यायची आहे. छान पांढरे शुभ्र आपले शेंगदाणे आहेत. हे आता आपण मिक्सर चालू बंद करून दळून घेणार आहोत याप्रमाणे, जेणेकरून आपल्या शेंगदाण्याच्या कुटाला तेल सुटणार नाही. दळलेले शेंगदाण्याचा कूट आपण चाळून घेणार आहोत. जो जाडसर भाग आहे तो पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. दळताना फक्त मिक्सर चालू बंद चालू बंद करूनच दळायचे आहे. छान सुटसुटीत आणि एक समान आपलं जे कूट आहे ते तयार झालेलं आहे. तयार झालेलं कूट आपण मोजून घेऊया. या वाटीने जवळपास 2.5 वाटी कूट तयार झालेला आहे. ज्या वाटीने आपण कूट तयार केला आहे त्याच वाटीने येथे मी 1.25 वाटी साखर घेणार आहे. जेवढा कूट आहे त्याच्या निम्मे साखर घ्यायची आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे तुमची शेंगदाणा कतली अचूक बनण्यासाठी. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहोत किंवा मग साखर बुडेल इतपतच आपण यात पाणी घालूया, म्हणजे आपला पाक लगेच तयार होईल. यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घालणार आहोत. खरी जी चव आहे ती या मिल्क पावडरने छान येते. यामुळे आपली जी शेंगदाणा कतली आहे अगदी काजू कतलीसारखी टेस्ट येते. पाक आपला थोडा चिकट झाला की यात आपण दळून घेतलेला शेंगदाणा कूट आणि मिल्क पावडरचं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. छान 10 मिनिटं आपण याला परतून घेणार आहोत. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. पाक थोडा सैल असला की आपला शेंगदाण्याचा कूटही छान शिजला जातो. बघू शकता, जेव्हा हे मिश्रण कढईच्या कडा सोडायला लागेल आणि याप्रमाणे घट्ट तयार होईल तेव्हा आपण गॅस बंद करून घेणार आहोत.
तयार झालेलं मिश्रण मी बटर पेपरमध्ये घातलं आहे. हे थोडंसं थंड होऊ देणार आहोत. थंड झालेलं मिश्रण छान एकजीव करून घेऊया. तुम्ही जर बटर पेपर वापरत नसाल तर तयार झालेल्या मिश्रणामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून ताटालाही साजूक तूप लावून घ्यायचं आहे. छान आपला गोळा मळून झाला आहे. याला आपण व्यवस्थित लाटून घेऊया. मिश्रण थंड होण्यासाठी 5 मिनिटाचा वेळ लागतो. त्या अंदाजाने तुम्ही मिश्रण बघत राहायचं आहे. व्यवस्थित मला जेवढी जाड हवी आहे तेवढी मी पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी पोळी लाटून याचे आवडीनुसार काप करू शकतात. खायला इतकी चविष्ट की कोणीही सांगणार नाही की ही शेंगदाण्यापासून तयार केलेली आहे. या पद्धतीने एकदा shengdana katli नक्की बघून बघा. उपवासालाही अत्यंत छान अशी ही mithai तयार होते. अगदी मऊसूत आणि चविष्ट अशी आपली shengdana katli तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.